नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या पुढील यात्रेच्या दिशेने निघालो आहे. तिथे औरंगाबादमध्ये आपण सध्या आलो आहे आणि हे औरंगाबादचे बस स्टँड आहे. इथे नांदेड, कंधार, बिलोली, निजामाबाद, धर्माबाद, हिंगोली, परभणी, पाथरी आणि देवगड या ही बस आपल्याला भेटते. आणि बीड, गुलबर्गा किंवा बीदर, मुखेड, कचनेर याची पण तुम्हाला बस इथे भेटते. आणि प्लॅटफॉर्म नंबर वन, फलाट क्रमांक वनवर बीड, उदगीर, सोलापूर, अकलूज, इचलकरंजी, सांगली, निलंगा आणि उमरगा अशी तुम्हाला भेटते. आणि हे बघा, आपल्यासमोर हे बस लागली आहे. ही बस आहे संभाजीनगर ते तुळजापूर जाणार आहे. ही बस आहे, आता अर्धा तासाने निघेल. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जिल्हा औरंगाबाद, त्याचे नाव आहे छत्रपती संभाजी महाराज नगर. आणि छत्रपती संभाजी नगर खूपच छान असे तुम्ही हे बघा, इकडे बस लागलेली आहे आणि ही बस थोड्याच वेळाने तत्काळ इथे भेटणार आहे आणि ही जालना येथे निघणार आहे. संभाजीनगर ते जालना, संभाजीनगर ते जालना. ही बघा, ही ही बस आहे संभाजीनगर ते जालना. तर बसाने पण आपण मोठा प्रवास करू शकतो संभाजीनगर ते जालना. आणि जालना इथून एक तासाचे दीड तासाचे प्रवास असतो. तर महाराष्ट्राची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल मला नक्की सांगू. आणि आपल्या पुढच्या फेरीबद्दल कशी वाटली याबद्दल मानी मला कमेंट करावं. माझे एक चॅनल आहे दिव्या फिल्म स्टुडिओ, यामध्ये आपण भोजपुरी, हिंदी आणि सर्व महाराष्ट्राचे जे काही ऑडिओली आणि जे काही फेमस असतं त्याचे व्हिडिओ काढता आणि त्याचे तुम्हाला दाखवतो. कारण की तुम्ही औरंगाबाद येणार नसेल पण अखिलेश यादव हा ऑल ओव्हर इंडियामध्ये जातो आणि त्याची व्हिडिओ काढून तुम्हाला सर्वांना त्याचे एंटरटेनमेंट करतो. फक्त एकच निवड आहे, एकच अट आहे की तुमचे ते चॅनल दिव्या फिल्म स्टुडिओ याला सबस्क्राईब करा. हे बघा, छत्रपती संभाजीनगर ते तुळजापूर आणि इथे आपली ए सी बस पण आहे. अंबाजोगाई लातूरला पण जाणारी एक बस आहे अंबाजोगाई, आणि औरंगाबादचे लातूर पण आहे आणि इथे पण बस भेटणार आहे. आणि थोड्याच वेळाने हे बस भेटणार आहे, बीडची बस.
बस क्रमांक सतरा सदतीस गुंज, प्लॅटफॉर्म क्रमांक सातच्या समोर गुंज. रोहिलागड अंबर कुमार पिंपळगाव धामणगाव गुंज प्लॅटफॉर्म क्रमांक सहाच्या समोर गुंज. बस क्रमांक सतरा सदतीस.
असे आपले औरंगाबाद रेल्वे स्टेशन. आणि तुमची तुम्हाला सर्वांना माझी व्हिडिओ कशी वाटले मला कमेंट करा, माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे नाव आहे अखिलेश यादव, दिव्या फिल्म स्टूडियो मुंबईवरून. धन्यवाद.